इंडियामध्ये कुठंच चेक होऊ शकणार नाही. त्याचं रिझन असं आहे की टेक्नॉलॉजी कोणालाच माहीत नाही, त्या टेक्नॉलॉजीशिवाय ते चेक करता येत नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडे तुमच्याकडे सगळं काय आहे, तुमच्याकडे बोईंग आहे, पण ते चालवण्या ते पायलट नाही त्या लेवलचं. तुमच्याकडे पन्नास हजार लोक काम करत असतील, पण त्या लेवलचं त्यातला माहितीगार जो आहे, त्यातला नॉलेजेबल माणूस आहे, तो तुमच्याकडे नाही आहे. मी एक्झाम्पल फक्त याचं बोईंगचं देतो. तुमच्याकडे बोईंग आहे पण चालवणारा पायलट नाही आणि इमर्जन्सीला काय होईल? तर हे रियाज करून रियाज करून काम करून हे आणलेलं हे जगामध्ये मला वाटत नाही की ह्याच्यापेक्षा कोण ह्या लाईनमध्ये फक्त I talk crores of different lines are there all over the world, आणि ह्या लाईनमध्ये हे एक अल्टिमेट आहे, ह्याच्या पुढे काही एक्झिस्टच नाही. आणि ह्या स्लिपगेजचा वापर करून सगळ्या कंट्रीमध्ये जेवढ्या म्हणून इंडस्ट्रीज आहेत, इथं आहेत समोरच्या बाजूला, वेबसाईटवरही दिलेलं आहे, सगळे आपले रेफरन्सेस वापरतात. इन्स्ट्रुमेंट आहे ते, त्याशिवाय करताच येत नाही. एक कोटी रुपये लेझर इंटरफेरॉमीटर आहे, लेझर नाही ऑटोकोलोमीटर, लेझर ऑटोकोलोमीटर आहे, सर्क्युलर टेबल आहे, प्रिझम आहे, सरफेस प्लेट्स आहेत. तर सगळ्यांची कॉस्ट म्हणून एक कोटी रुपये जाते त्याची आज आजच्या घडीला. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला अँगलच चेक करता येत नाही. आम्ही एक नवीन मेथड डेव्हलप केली जी ट्रिग्नॉमेट्री मेथडनी तुम्हाला अँगल चेक करता येतो. मग ट्रिग्नॉमेट्री म्हणजे काय की तुम्ही स्ट्रेट लाईन डिस्टन्स जर तुम्ही पॉईंट वन पॉईंट टू मायक्रॉनमध्ये जर मेजर करता येत असेल आणि vertical distance right angle to that straight line distance point one point two मायक्रॉनमध्ये करता येत असेल तर angle tan alpha equal to समोरची बाजू डिवाइड बाय लगतची बाजू. तर तो टॅन अल्फा जो डेव्हलप होतो तो point two seconds of an आर्कमध्ये आणता येतो तो. आणि ती टेक्नॉलॉजी मी पंचवीस वर्षापूर्वी ते डेव्हलप केली. आज त्याचं मेजरमेंट करण्यासाठी आम्ही एन ए बी एलच्या स्कोपमध्ये आहे. एन ए बी एलचे ऑडिट आल्यानंतर ते म्हणते आम्हाला त्यातलं काही समजत नाही, तुम्ही तुमचा प्रॉडक्ट जो आहे तुम्ही डिक्लेअर करा तुमचे रिझल्ट्स आणि send it to a nodal laboratory की ज्या ठिकाणी त्या लेवलची कॅपॅबिलिटी आहे आणि तुमच्या आणि त्यांचे रिझल्ट आम्हाला सेम आले पाहिजे, ॲग्री झाले पाहिजे.
सेम आले तर
ते जर ॲग्री होत नसेल तर तुमची मेथड चुकीची आहे, तुम्ही लोकांना चीट, you R cheating असं होतं ते. तर ते आम्ही हे करण्यासाठी नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी दिल्ली तिथं आम्ही पाठवलं. तिथे ते कमी पडले, त्यांच्याकडे सगळं काय आहे ती तिथं कमी पडले, त्यांच्या हातून काही आठ आठ दहा दहा सेकंदाचा फरक आला. मग सी एम टी आय म्हणून बेंगलोरची एक ऑर्गनायझेशन आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची मोठी ऑर्गनायझेशन आहे, त्यांच्याकडे तरी इन्फ्रास्ट्रक्चर आहे, लक्षात ठेवा. त्यांचे रिझल्ट आल्यानंतर ते चुकीचे चुकीचे म्हणजे ज्या लेवलला जायला पाहिजे त्याच्या बाहेर गेले पाहिजे. इतर लोकांना ते बरोबर झिरो सापडतील, पण या लेवलला जेव्हा तुम्ही येता ना तेव्हा ते बाहेर गेले होते. मग आम्हाला एन ए बी एलनी लेटर, एन ए बी एल म्हणजे National Accreditation Board for Calibration Laboratory, हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने तिची संस्था इथे दिल्लीला, आणि अशा संस्था जगभर आपापल्या कंट्रीने सुरू केलेल्या आहेत की uniformity in measurement of in every field यावं म्हणून त्यांनी सुरू केलेलं आहे. तर त्या ठिकाणी आम्हाला लेटर त्यांचं आलं आम्हाला की stop issuing a certificate of calibration because your result doesn't agree with the result given by nodal laboratory N P L.
both lab.
अनुसंधान संस्था आहे ती, माहिती आहे का, जे पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्याचं इन्स्टॉलेशन केलं, इनॉग्रेशन केलं. एवढी मोठी इन्स्टिट्यूट आहे, का करता आलं ना त्याचा अर्थ की त्या लेवलला काम केलं तरच ते रिझल्ट मिळतात.
माझा एक प्रश्न.
हां बोला की. हां, आणि दोन मिनटं बघा. मग आम स्कोपमधून काढायचं चाललं कोणाचं एन ए बी एलचं, म्हणून आम्ही बरोबर आहे, त्यांनी दिले रिझल्ट हे चुकीचे आहेत. तर मग प्रूव्ह तर तुम्हाला केलं पाहिजे. तर प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला Meta Switzerland, one of the laboratories from U K, UKAS UKAS म्हणतात त्याला, हां, मेटा स्वित्झर्लंड, युकास आणि पी टी बी जर्मनी, अशा ठिकाणी जाऊन आमचे रिझल्ट आणले. Hundred percent result is not even ninety nine point nine percent, hundred percent result agree होतात आमचे आणि त्यांचे. हां, तर हा आता प्रॉडक्ट सगळा सांगितलं ना की जगभर चाललाय. चायना रेग्युलरली आमच्याकडून घेऊन चाललेला. ग्रोथ स्टॅग्नंट झालेली आमची total, even we are reverse in forty percent by forty percent. जी एकोणीसशे दहा साली, अकरा साली, two thousand ten two thousand eleven साली पंधरापर्यंत जे प्रोडक्शन होतं ना त्याच्या फॉर्टी पर्सेंट लेस आहे सध्या, कारण माणसंच मिळायला गेले.
माणसंच मिळालं गेलं. तर आम्ही दिव्य मराठीने आमच्याकडून दहा हजार रुपये घेऊन आम्हाला स्टॉल दिला जी एन ई सीमध्ये. असे आठ दहा स्टॉल त्याने वेगवेगळ्या कंपन्यांचे ठेवले ते गेले होते. त्या ठिकाणी पाचशे ते सातशे लोक त्या ठिकाणी व्हिजिट केल्या त्या स्टॉलला. आम्ही त्या ठिकाणी होतो. She was there, Mister Amit was there. त्यांनी साठ ते सत्तर लोकांची शॉर्ट लिस्ट केली. तुम्ही या आमच्याकडे इंटरव्ह्यू द्या आणि तुम्ही त्याच्यात पास झाला तर आम्ही तुम्हाला अपॉइंटमेंट देतो. टेलिफोन घेतले, त्यांचे ॲड्रेसेस घेतले, एकही व्यक्ती आला नाही. फॉलोअप केला टेलिफोनवर, एकही व्यक्ती आला. त्याच्यानंतर एक दीड महिन्यांनी I T आयमध्ये, एक एक्झाम्पल I T आयमध्ये मीटिंग अरेंज. तिथं म्हटल्यानंतर मग आम्ही जवळचीच माणसं घेतली आणि चार पाच वर्षामध्ये त्यांनी सोडून आपापलं सुरू केलं. जर सांगितलं तर तुम्हाला माणसाची वृत्ती कशी आहे की एखादं तुम्ही जर अतिशय चांगलं काम करत असाल, होत असेल तर डोक्यामध्ये त्याचं काही नाही, आपल्याला तिथं काही बाहेर पडून करता येईल का?